जयभवानी रोड भागात बिबट्याने चांगलाच हैदोस घातला आहे. लोणकर मळ्यानंतर आज सकाळी बिबट्याने वास्तू पार्क जात दर्शन दिले, त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जयभवानी येथे मागील आठवड्यात लोणकर मळा या रहिवासी भागात रात्रीच्या सुमारास बिबट्याचा रपेट करतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता. तर आज भल्या पहाटे सहा वाजेच्या सुमारास भवानी मंदिरासमोरील वास्तू पार्क येथील रस्त्यावरून बिबट्या शिकारीच्या शोधात फिरतानाचा व्हिडिओ या भागात राहणारे एस एस मेहरा यांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या भागातील नागरिक पहाटे चार पाच नंतर जयभवानी रोडवर फिरण्यासाठी जात असतात. अनेक बंगले, इमारती येथे असल्याने वृत्तपत्र विक्रेते, दूध विक्रेते पहाटेच्या सुमारास फिरत असतात. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या विभागापासून आर्टिलरी सेंटरची भिंत असल्याने बिबटे शिकारीसाठी रहिवासी भागात येत असतात. त्यामुळे सर्वांनी पहाटे रात्री फिरताना काळजी घ्यावी असे आवाहन वन आणि पोलीस अधिकाऱ्यांनी केले आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, नाशिक रोड.